Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
सांगलीत नव्या पुलावर उद्घाटनानंतरच अपघात. सुधीरदादा एवढी गडबड कशासाठी? कृष्णा नदीवरील ऐतिहासिक आयर्विन पुलाला समांतर बांधलेल्या नव्या पुलाचा लोकार्पण सोहळा गुरुवारी भाजप नेत्यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटामाटात पार पडला. मात्र या भव्य उद्घाटनाचा आनंद फार काळ टिकला नाही, कारण उद्घाटन झाल्यानंतर अवघ्या तासाभरातच या नव्या पुलावर अपघात झाला. पुलावरील पदपथाच्या कट्ट्याला कार धडकल्याने तो कट्टा फुटला आणि नव्या कामाच्या गुणवत्तेबाबत तसेच घाईघाईत केलेल्या उद्घाटनाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार संध्याकाळी उद्घाटनानंतर एक कार या नव्या पुलावरून जात होती. मात्र पुलावर अद्याप स्ट्रीट लाईटची व्यवस्था न झाल्याने अंधारात त्यांना बाजूच्या पदपथाचा अंदाज आला नाही. त्यामुळे कार थेट कट्ट्याला जाऊन धडकली. या घटनेनंतर पुलावर काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. अपघातात मोठी जीवितहानी टळली असली तरी उद्घाटनाच्या काही क्षणातच अपघात झाल्याने हा पूल वाहतुकीच्या दृष्टीने कितपत तयार होता यावर नागरिकांकडून प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. या पुलाच्या बांधकामासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी पुढाकार घेतला होता. बराच काळ हे काम रखडलेलं असतानाच अचानक उद्घाटनाचा निर्णय घेण्यात आला. मात्र अजूनही दिव्यांची व्यवस्था पूर्ण झालेली नसताना फक्त राजकीय श्रेय मिळवण्यासाठी पूल घाईघाईने सुरू करण्यात आल्याची चर्चा शहरात रंगली आहे. या घटनेनंतर अनेक नागरिक सोशल मीडियावर एवढी गडबड कशासाठी असा सवाल विचारताना दिसत आहेत.